नमस्कार, आपण पाहतात नाशिक, अहमदनगर, पुणे आणि औरंगाबाद जिल्ह्यातील एकमेव आधुनिक 24 तास वृत्तवाहिनी days news.
India Security Press Currency Note Press Welfare कमिटीच्या नाशिक रोड, नाशिक यांच्या वतीने सालाबादप्रमाणे यंदाही गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात उत्साहात साजरा करण्यात येतोय. यावर्षी कमिटीच्या वतीने मार्तंड मल्हार जेजुरी गडाची भव्य अशी प्रतिकृती उभारण्यात आली असून नाशिक तसेच जिल्ह्यातील भक्तांनी हा देखावा जरूर बघावा अशी विनंती आयोजकांकडून करण्यात आली आहे. दरवर्षी नवनवीन आरास कमिटीच्या वतीने उभारण्यात येतात. याचसोबत मुलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी विविध स्पर्धांचेही आयोजन करण्यात आल्याचे आयोजकांनी डेज न्यूजशी बोलताना सांगितले. यावेळी मार्गदर्शक जगदीश गोडसे, अध्यक्ष निलेश जाधव, जनरल सेक्रेटरी अण्णा सोनवणे, करमणूक सेक्रेटरी सुधीर पगारे, उमेश गोडसे, मजदूर संघ कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर जुंद्रे यांसह सदस्य उपस्थित होते. डेज न्यूजसाठी संकल्प भालेराव, नाशिक road.
ISP CMP welfare fund कमिटीच्या वतीनं व ISP मजदूर संघाच्या सहकार्याने आपल्या 70 वर्षाची जी परंपरा जोपासण्याचं काम ISP CMP welfare fund कमिटीने या ठिकाणी केलेलं आहे. आणि निश्चितच ह्या वर्षी आम्ही जेजुरीचा गड, त्याची प्रतिकृती, यांचा देखावा या ठिकाणी मोठ्या दिमाखामध्ये या ठिकाणी साजरा केलेला आहे. तर माझी सर्व गणेश भक्तांना या ठिकाणी विनंती राहणार आहे, ISP CMPमधील सर्व कामगार बांधव, अधिकारी, त्याचबरोबर नाशिक रोड, नाशिक परिसरातील सर्व नागरिक यांना आपल्या माध्यमातून विनंती करतो का हा देखावा बघण्यासाठी आपण अवश्य परिवारासह यावं, अशी ISP मजदूर संघाच्या वतीनं व वेलफेअर फंड कमिटीच्या वतीनं मी या ठिकाणी आपल्याला विनंती करतो. असा देखावा या ठिकाणी प्रथमच ISP CMP welfare fund कमिटीने आयोजित केलेला आहे. निश्चितच दरवर्षी मनोरंजनाचे कार्यक्रम या ठिकाणी होत असायचे, परंतु त्याला फाटा देऊन एक आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत, कुलदैवत खंडोबराव त्यांचे जेजुरीचा गड या ठिकाणी देखावा आम्ही सादर केलेला आहे. पुनश्च एकदा आपल्याला सर्वांना विनंती करतो की आपण हा देखावा बघण्यासाठी यावं ही विनंती करतो.
India Security Press Currency Note Press Welfare Fund कमिटीच्या वतीनं चालू वर्षी या ठिकाणी गणेशोत्सवाची अतिशय चांगली तयारी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. काल गणेशाची स्थापना त्या ठिकाणी झालेली आहे. वेलफेअर फंड कमिटीच्या वतीनं यावर्षी आपलं महाराष्ट्राचं कुलदैवत, तुमचं आमचं सर्वांचं श्रद्धास्थान खंडेरावजी महाराज यांच्या जेजुरी गडाचा देखाव त्या ठिकाणी, त्याची प्रतिकृती या ठिकाणी बनवण्यात आलेली आहे. सुंदर असा देखावा बघण्याकरता मी आपल्या माध्यमातून सर्व नाशिककरांना आव्हान करतो. त्याचबरोबर India Security Press Currency Note प्रेसमधील सर्व कामगार बांधव, त्यांचे कुटुंबीय यांना त्या ठिकाणी नम्र विनंती करतो की आपण सहपरिवार या ठिकाणी येऊन गणेशाचं आणि खंडेराव महाराजांचं दर्शन त्या ठिकाणी घ्यावं. या ठिकाणी वेलफेअर फंड कमिटीच्या वतीनं अतिशय नियोजनबद्ध असं या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. रोज सायंकाळी त्या ठिकाणी खंडेराव महाराजांचं जे आपले पारंपरिक जे काही गोंधळाचा कार्यक्रम असतो, त्यामध्ये सर्व स्थानिक कलाकारांना वाव देऊन त्या ठिकाणी रोज एक कार्यक्रमाचं आयोजन त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. चांगली चांगली भक्तिगीतंही त्या ठिकाणी गायली जाणार आहे आणि म्हणून मी सर्व नाशिक रोडकरांना, नाशिककरांना आवाहन करतो की आपण सर्वांनी या गोड अशा आयोजनाचा लाभ त्या ठिकाणी घ्यावा. मी परत एकदा सर्व नागरिकांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
नमस्कार, आपण पाहतात नाशिक, अहमदनगर, पुणे आणि औरंगाबाद जिल्ह्यातील एकमेव आधुनिक 24 तास वृत्तवाहिनी डेज न्यूज.